भिवंडी तालुक्यातील ग्रामपंचायत पिंपळास येथे भाजपा शिवसेना महायुतीच्या नवनिर्वाचित सरपंच मीना छत्रपती कोली यांची बिनविरोध निवड करण्यात आली. ग्रामपंचायत पिंपळासच्या विद्यमान सरपंच कोमल कल्पेश मस्के यांना दिलेला कालावधी पूर्ण झाल्यानंतर त्यांनी आपल्या पदाचा सहकुशीने राजीनामा दिल्यामुळे रिक्त झालेल्या पदासाठी भिवंडी पंचायत समितीचे विस्तार अधिकारी अरुण बडगुजर व ग्रामविकास अधिकारी नितीन देशमुख यांच्या खास उपस्थितीत रविवार दिनांक 2 जून रोजी दुपारी 12 वाजता ग्रामपंचायत कार्यालय पिंपळास येथे सरपंचपदी निवडणूक घेण्यात आली. सदर निवडणुकीत नवनिर्वाचित सरपंचपदासाठी शिवसेना भाजपा युतीचे मीना छत्रपती कोली यांच्या एकमेव नामनिर्देशनपत्र दाखल झाल्याने त्यांची बिनविरोध सरपंचपदी निवड जाहीर करण्यात आली. त्यांच्या निवडीची घोषणा होताच फटाक्यांच्या आतिषबाजीत त्यांचे जंगी स्वागत करण्यात आले. पिंपळास ग्रामपंचायतीच्या सर्व सदस्यांच्या एकमताने ग्रामपंचायतीच्या निवडणुका बिनविरोध पार पडली. तसेच ग्रामपंचायतीचे आजी माजी सरपंच, उपसरपंच व सदस्य, मान्यवर मोठ्या संख्येने ग्रामस्थ मंडळ यांनी पुष्पगुच्छ देऊन शुभेच्छा दिले.
नामनिर्देशन पत्रासोबत सादर केलेल्या कागदपत्रानुसार सकाळी 11 ते 11:30 दरम्यान छाननी करण्यात आली आणि सदर अर्ज हा मी वैध ठरवला. त्यानुसार एकच अर्ज प्राप्त झाल्याने मी अध्यक्ष अधिकारी श्री अरुण बडगुजर असे जाहीर केले की ग्रामपंचायत पिंपळास येथील सरपंचपदी मीना कोळी मॅडम यांची बिनविरोध निवड झाली असे जाहीर केले आणि त्यांचं अभिनंदन करून त्यांना पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा. उपस्थित सर्व मान्यवरांचं आभार.
2 जून 2024 रोजी ग्रामपंचायत पिंपळास येथे रिक्त झालेल्या सरपंच पदाच्या निवडणुकीमध्ये सौ मीनाताई छत्रपती कोळी यांचा आम्ही सर्व सदस्यांच्या वतीने एकमेव अर्ज दाखल केला. त्यामुळे त्या आज पिंपळास ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी बिनविरोध निवडून आलेले आहेत. त्याबद्दल शिवसेना शाखा, भाजप शाखा, सर्व कार्यकर्ते, ग्रामस्थांच्या वतीने, आम्ही सर्व सदस्यांच्या वतीने त्यांना शुभेच्छा देतो. पुढील वाटचालीस त्यांना चांगले काम करावे म्हणून शुभेच्छा देतो आणि सर्व सदस्यांना, सर्व ग्रामस्थांना विचारात घेऊन त्यांनी पुढील विकास कामे करावी. जी काही मागील विकास कामे प्रलंबित आहेत ती त्यांनी त्यांच्या कार्यकालामध्ये पूर्ण करण्याचा प्रयत्न करावा आणि काही नवीन कामं असतील ती त्यांनी सुचवून सर्व सदस्यांना विश्वासात घेऊन ग्रामस्थांशी चर्चा करून ती कामे पार पडावी अशी मी त्यांना विनंती करतो आणि शुभेच्छा पण देतो पुढील वाटचालीस.
आज पिंपळास ग्रामपंचायतीमध्ये मीना छत्रपती कोली यांचा आज ग्रामपंचायतमध्ये सरपंच पदासाठी निवडणुकीला अर्ज दाखल केला असता त्यांची बिनविरोध निवड झाल्याबद्दल आज मीना छत्रपती कोली यांना मी खूप खूप शुभेच्छा देते. तसेच माझ्या गावातील ग्रामस्थ तसेच ग्रामपंचायतील सदस्य यांच्या वतीने देखील खूप खूप मी शुभेच्छा देते. त्यांनी पुढील कामे, विकासाची कामे अत्यंत चांगल्या रीतीने करावी. तसेच त्यांना कुठल्याही प्रकारची आर्थिक, सामाजिक कुठलीही मदत लागली तरी आम्ही सदस्य करायला तयार आहोत. आम्ही कुठल्याही प्रकारचा त्यांना वैयक्तिक असा त्रास देणार नाही. त्यांना प्रत्येक कामात असं चांगल्या पद्धतीने साथ देऊ आणि अशीच त्यांनी चांगली कामे करावी अशी मी विनंती करते. आणि त्यांना कुठलीही कामं करायची असली तरी आम्ही प्रत्येक सदस्य त्यांना उत्तम प्रकारे मार्गदर्शन करून त्यांची विकासाची कामे कशी चांगली होतील यासाठी हातभार लावू. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद.
शेतकऱ्यांचे आणि पत्रकार बंधूंचे अभिनंदन करून आज आमच्या पिंपळास गावात ग्रामपंचायतपदी सरपंचपदी मीनाताई छत्रपती कोळी हे बसलेले आहेत. तरी पण भाजप शिवसेना युतीच्या तर्फे त्यांना त्यांच्या तर्फे आम्ही सर्वांना अभिनंदन करतो आणि पुढे आपल्या गावासाठी त्यांनी चांगले कार्य करावे ही अपेक्षा करतो. आज सर्व ग्रामपंचायत सदस्यांनी जे काय एकता दाखवली त्याच्याबद्दल मी त्यांचे बी आभारी आहे. आणि आमच्या वार्डात 1 नंबर वार्डातून मीनाताई छत्रपती कोळी ह्या सरपंचपदी बसल्यामुळे त्यांना पण अभिनंदन करतो आणि त्यांचे पुढच्या चालीस शुभेच्छा देतो. ही
बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना तसेच भारतीय जनता पार्टी शाखा पिंपळास यांच्या वतीने आज पिंपळास ग्रामपंचायतीवर रिक्त झालेली जागा, या जागेवर मीनाताई छत्रपती कोळी यांची बिनविरोध निवड झालेली आहे. पिंपळास गावामध्ये असा वैशिष्ट्य आहे की 80% समाजकारण आणि 20% राजकारण या हेतूने आज शिवसेना भाजप यांची युती झालेली आहे आणि या युतीच्या सरपंच यांना कमिटीच्या वतीने मी मनापासून धन्यवाद देतो आणि शुभेच्छा देतो की पिंपळास गावामध्ये आतापर्यंत भरपूर विकासाची कामं झालेली आहेत आणि याच्या पुढे विकासाची कामं कुठे राहिलेली असतील त्यावेळी सर्व मिळून एकत्र येऊन ही कामं पूर्ण करावी. याच्याबद्दल जर त्यांना कोणाची गरज लागली, आमच्या कार्यकर्त्यांची गरज लागली किंवा भाजपाच्या कार्यकर्त्यांची गरज लागली तरी वेळाशी सांगावा, आम्ही त्यांच्या सदैव पाठीशी उभा आहे आणि ही कामं राहिली तरी पूर्णपणे करून घ्यावी अशी त्यांना मी शुभेच्छा देतो आणि आशीर्वाद देतो आणि पुढील चालच्या वाटचालच्या त्यांना शुभेच्छा देतो.
पंचायतीच्या बिनविरोध निवडून दिल्याबद्दल मी सगळ्यांचं सदस्यांचं आभार मानते. भाजप शिवसेना कार्यकर्ते यांचे सुद्धा मी आभार मानते.